नमस्कार, मी सोनाली कुलकर्णी. माझ्या She Plans Dinner या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे नवीन मकर संक्रांतीच्या हळदी कुंकवासाठी घ्यायचे उखाणे, जे मी तयार केलेले आहेत. एकदम छोटे शॉर्ट मस्त असे आहेत, एकदम पटकन क्विक तुम्ही घेऊ शकता असे उखाणे आहेत. तर व्हिडिओ नक्की ऐका, आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
साडीवरून एक सुचलेला उखाणा. कोणतीही साडी नेसा, ह्यांना दिसते मी नेहमीच छान. रावांचं नाव घेते हो तुमचा सर्वांचा ठेवून मान. संक्रांतीच्या हळदी कुंकवाला बऱ्याचदा काळी साडी नेसतात, तर साडीला सोनेरी किंवा लाल जरतार असते, त्यावरूनच सुचलेला एक उखाणा. माझ्या काळ्या साडीवर सोनेरी जरतार, राव माझे आहेत एकदमच रुबाबदार. ह्या उखाण्यामध्ये तुम्ही जे काही वाण देत असाल हळदी कुंकवानिमित्त त्याचं नाव घ्यायचं आहे. हळदी कुंकू आहे सौभाग्याचा सण, रावांचं नाव घेऊन देते मी पर्सचं वाण. मी ते पर्स म्हणले, तुम्ही जे देत असाल ना वाण त्याचं नाव घ्यायचं आहे. एक मस्त छान उखाणा. आनंदाचा उत्साहाचा आहे संक्रांत हा सण, तोच आनंद आयुष्यभर मनात साठवून रावांसोबत जगायचा आहे आयुष्याचा प्रत्येक क्षण. अहोंचं नाव घेताना बायका नेहमीच लाजतात, त्यावरच एक उखाणा. मनाचं मनाशी नातं जोडल्यावर नात्यांची मुळं खोलवर रुजतात. रावांचं नाव घेताना मनात मात्र माझ्या लाडू फुटतात. थोडा खोडसर असा उखाणा. वाढलेल्या थंडीने सगळं महाराष्ट्र झालं गारेगार, वाढलेल्या थंडीने सगळं महाराष्ट्र झालं गारेगार. हळदी कुंकवाच्या निमित्तानं सांगते मैत्रिणीनो, अहो मला आवडतातच फार. इथे तुम्ही तुमच्या अहोंचं नाव घ्यायचं आहे बरं का. ह्या उखाण्यात लग्नाला किती वर्ष झालेत आणि रावांचं नाव घ्यायचं आहे बरं का. चांदीच्या वाटीतून वाटते मी तिळगुळ, चांदीच्या वाटीतून वाटते मी तिळगुळ. मैत्रिणींनो, 10 वर्षापूर्वीच रावांसोबत संसाराच्या वृक्षाची रुजली की हो मुळं. लग्न झाल्यानंतर प्रत्येक बाईचं हे असंच होतं, असा एक उखाणा. नजरेला नजर मिळताच शब्दांची गरज उरत नाही, नजरेला नजर मिळताच शब्दांची गरज उरत नाही. अहोंचं नाव इतकं तोंडात बसलं आहे की रावांचं नाव घेण्यासाठी हळदी कुंकवाच्या निमित्ताची गरज उरत नाही.
काय मग ऐकले का उखाणे? जर उखाणे आवडले असतील तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि शेअर करायलाही विसरू नका. आणि अजून तुम्हाला उखाणे ऐकायचे असतील तर माझ्या यूट्यूब चॅनलवरती मकर संक्रांती हळदी कुंकवाचे अजून 2 व्हिडिओज आहेत उखाण्यांचे, जे गेल्या 2 वर्षामध्ये तयार केलेले उखाणे होते, त्याचे व्हिडिओज अपलोड केले होते. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ते नक्की पहा आणि आवडल्यास तेही लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thank you.